नमस्कार मित्रांनो, मी पूजा बुरका, Hunch Media मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. एका आगळा वेगळा विषय आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे, कारण की शिक्षण आणि नोकरी हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम झाला आहे आजकालच्या जनरेशनसाठी. कारण की काय करावं आणि कोणती डिग्री घ्यावी आणि कुठल्या गोष्टीचा व्यवसाय करावा, अशा अनेक प्रश्न तुम्हाला सगळ्यांना आले असतील. याच प्रश्नांच्या उत्तरांचा थोडीशी मदत तुम्हाला होईल असं या व्हिडिओतून मला जाणवत आहे. सो आज आपण भेटणार आहोत ते म्हणजे ज्ञानेश्वर बोडके सरांना. पहिलं तर खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
आणि आठवत आहे मला आठ वर्षापूर्वी आपण भेटलो होतो आणि आठ वर्षानंतर चक्क ते नोकरी करतो आणि त्यांनी नोकरी सोडून शेती करायचा निर्णय घेतलाय आणि हा निर्णय कितपत यशस्वी झालाय हेच आज प्रेक्षकांना मला सांगायचं आहे.
हो, निर्णय घेतला.
कारण की तुम्हाला खरंच वाटतं हा डिसिजन योग्य होता की मी नोकरी सोडून शेतीकडे वळलोय, खरंच तेवढा शेतीमध्ये पैसा आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज तुमच्याकडून विचारणार आहे. पहिले मला सांगा, कस किती एकरची जागा आहे ही पूर्ण संपूर्ण?
हो, तर आठ वर्षापूर्वी जेव्हा इंटरव्ह्यू झाला तेव्हा आम्ही शेती करत होतो. त्याच्यानंतर या आठ वर्षात खूप लोकांनी तो पाहिला, त्याच्यावरती खूप कमेंट्स आल्या, खूप फोन आले आणि आता इतकं मोठ्या प्रमाणावर काम वाढलं की आम्ही आता अडीच लाख लोक पूर्ण देशभर शंभर टक्के सेंद्रिय पद्धतीने म्हणजे देशी गाईच्या शेण गोमूत्रावर भाज्या, धान्य, दूध आणि फळं याचं उत्पादन तर घेतोच. हे सगळं उत्पादन याला जो डिजिटल प्लॅटफॉर्म दिला आहे ह्या सगळ्या तरुण मुलांनी दिला आहे. आमची सगळी मुलं आता इंजिनियर झाले आहेत, कृषी पदवीधर झाले आहेत आणि ती सगळी मुलं आता आमच्यासोबत हे काम करतात. मजूर समस्येवर मात करून आम्ही सगळेजण पुढं जाऊन आता प्रत्येकजण एका एकराच्या जमिनीमधून साधारणपणे दहा ते पंधरा लाख रुपये वर्षाला कमवतात.
एका एकरमध्ये दहा ते पंधरा कसं शक्य आणि काय काय गोष्टी कराव्या लागतात?
एक आहे. हो, बरोबर. तर एक एकरसाठी आम्ही दोन गायी घेतो देशी, त्याच्याबरोबर एक बायोगॅसचं युनिट घेतो, एक छोटा पॉवर टिलर घेतो, कारण मजूर मिळत नाही. शेतीला मजूर नाही, बाकी तुम्ही कसलंही टाका तिकडे माणसं मिळतात. शेती नको वाटते सगळ्यांना.
हो,
म्हणजे ज्याच्यावरती एकशे बेचाळीस कोटी लोकांचं रोज रोजी रोटी अवलंबून आहे तो व्यवसाय नको वाटतोय आणि ज्या व्यवसायांची गरज नाही तिथं बाकी फार इंटरेस्ट घेऊन लोकं करतात, हे तुम्हाला मला वेगळं सांगायची गरज नाही. मग त्या पद्धतीने आमचं सुरू झालं आणि आमचं बघून सध्या भारतभर खूप लोकं काम करतात. तर आम्ही बांधावर एक एकराच्या बांधावर फळझाडं लावतो, साधारण एकशे सोळा फळं झाडं बसतात आणि पंचवीस प्रकारची फळं लावतो. केशर आंबा, हापूस आंबा, सीताफळ, संत्री, मोसंबी ही सगळी फळं लावण्याने आम्ही सीजनेबल फळं लोकांना खायला देतो त्या त्या सीझनला प्रत्येक.
ग्राहकांना. आणि मग मध्ये दहा दहा गुंठ्याचे चार प्लॉट केलेत. पहिल्या प्लॉटमध्ये वेलवर्गीय पिकं, दुधी, दोडका, कारली, दुसऱ्या प्लॉटमध्ये गाजर, बीट, मूळ भाज्या, तिसऱ्या प्लॉटमध्ये फळभाज्या आणि चौथ्या प्लॉटमध्ये पालेभाज्या, अशा बत्तीस प्रकार साधारण भाज्या उगवतो. म्हणजे तुम्हाला घरगुती तुम्ही जर गृहिणी म्हणून विचार केला तर तुम्हाला एक दोन व्हरायटी लागत नाही. तुम्हाला पालेभाजी लागती, फळभाजी लागती, वेलवर्गीय लागतं, सूप लागतं, सालाड लागतं, मग आमटी लागते, कढी लागते. ह्या सगळ्यांसाठीची यंत्रणा मग आम्ही तयार केली त्याच्यामध्ये. कारण मला तुम्हाला तुमचा जसा फॅमिली डॉक्टर असतो तसा मला तुमचा फॅमिली फार्मर बनायचे, त्याच्यासाठी गेल्या सव्वीस वर्षापासून आम्ही काम करतोय. आणि एकही शेतकरी गरीब राहिला नाही. गरीब म्हणजे मग सरकारकडून अनुदान घेणारा गरीब, कर्जमाफी व्याजमाफी घेणारा गरीब, आम्ही त्यातलं काही घेत नाही, म्हणजे आम्ही गरीब नाही एवढं नक्की. म्हणजे कारण आमच्या कमाईमधून आणि आम्हाला आम्ही ग्राहकांना जे डायरेक्ट विक्री करतो त्यातून खूप सुंदर असे पैसे मिळतात आणि त्याच्यावर छान पद्धतीने कुटुंब जगतात. आमचे खर्चही खूप कमी आहेत. म्हणून या पद्धतीने सगळीकडे हे सगळं कर पिकवतो आणि विकायचं काम महिला बचत गटांना दिलं. आज महिला बचत गटांना कामच नाही आहे, काय काम करायचं त्यांनी, बरं त्यांनाही उदरनिर्वाह करायचा. महिला म्हणजे घरातला एक महत्त्वाचा घटक आहे, ती असल्याशिवाय कुटुंब जगत नाही. सगळ्या ठिकाणची कुटुंबाचं संस्कार करणं, हे करणं, हे सगळं महिलेच्या ताब्यात. मग तिच्या हातात जर पैसे आलं तर संस्कार करायला पण आता पैसे लागतात, फुकट तर काही होत नाही. मग ती विक्रीचं काम ती बघते महिला सगळं, पैसे पण तिच्याच अकाउंटवर येतात, तिच्याच नावावर येतात. त्यामुळे पुरुष बाहेर जाऊन पैसे उधळायचा ते पण बंद झाला, कारण पैसे घरात कामाला यायला लागले. त्यामुळे कुटुंब खूप सुखी झाली, संस्कारित झाली. आमची सगळी मुलं जी आता तयार होतात, एकही मुलगा व्यसनी नाही, सगळी निर्व्यसनी जण येतात आणि काम करतात. गरजा खूप कमी आहेत आणि त्या मानाने काम चांगलं करून खूप चांगले पैसे मिळतात. सगळ्या मुलांना मुलींचाही प्रॉब्लेम नाही की लोक म्हणतात शेतकऱ्याच्या मुलांना मुली देत नाही. लाख दीड लाख रुपये महिन्याला कमवलं, निर्व्यसनी राहून शेतात रोज काम करतो, हिरोपेक्षा सुंदर काम करणारा मुलगा कोणाला नको आहे?
नक्की.
हो, तर ते तेही कारण आपल्याला ह्याही गोष्टी खूप हायलाईट केल्या पाहिजे. सगळीकडे चाललंय बघा शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळत नाही, पण मुलांनी जर अशा पद्धतीने काम केलं, चांगले पैसे कमावले तर कोणीच नाही. कारण मुलीच्या आईवडिलांची किंवा मुलीची स्वतःची अपेक्षा असते की आपल्याला चांगलं सांभाळावं, दोन वेळचं सुंदर जेवण, कधीतरी फिरायला न्यावं, सगळ्या गरजा पूर्ण होईल एवढं पैसे असावं. तिला पण काय फार पैशाची अपेक्षा नसती, पण तिला सुंदर जीवन जगता येईल तेवढे पैसे तर मिळाले पाहिजे एवढीच अपेक्षा ती तर आमची मुलं सहज पूर्ण करतात. आणि तिला रोज वेगळ्या प्रकारची भाजी, वेगळी फळं, वेगळं सूप, सालाड खायला मिळते, जे कुठेही बाकी ठिकाणी मिळणार नाही, कारण शेतकरी हा अन्नदाता असतो. तर त्या पद्धतीचं काम तुमच्या त्या व्हिडिओनी गाजल्यानंतर खूप मोठी जबाबदारी आली. खूप पाहिल्यानंतर लोकांचे खूप फोन यायला लागले. मी तुम्हालाही त्यावेळेस सांगायचो की दिवसाला शंभर दीडशे दोनशे फोन येतात.
येस.
दर्डा साहेबांचाही त्याच्यामध्ये फोन आला की तुम्ही काय करताय असं की आम्हाला पण खूप लोक तुमचा नंबर मागतात. म्हणजे इतकं चांगलं आणि सहज घेतलेला तो इंटरव्ह्यू होता, अगदी समोरासमोर टेबलवर बसून बोलता बोलता.
येस.
कारण लोकांना आता चांगलं काहीतरी पाहिजे आणि बिझनेस पाहिजे. फार कमी गुंतवणुकीतून लोकांना काहीतरी चांगलं खायला देऊन त्यातून येणाऱ्या पैशावरती आपलं कुटुंब जगतंय, असे बिझनेस सगळ्यांना पाहिजे असतात. तर ते काम आम्ही गेल्या आता सव्वीस वर्षापासून करतोय.
हे आठ वर्ष झालं तुम्ही हे पूर्ण छान पद्धतीने करताय.
करते.
अजून काय काय रिस्पॉन्स तुम्हाला मिळतोय? विक्री करताना किती कठीण परिस्थितीला सामना द्यावा लागतोय? आणि म्हणतात ना, आठ वर्षात नक्कीच तुम्हालाही उतार चढाव बरेच पाहायला मिळाले असतील.
हो
हा डोलारा उभा करणं जेवढं सोपं होतं तेवढं तो सांभाळणं आणि तो सेल करणं हा सगळ्यात मोठा टास्क असतो.
हो बरोबर.
तो कशा पद्धतीने तुम्ही मॅनेज केला?
तर फार महत्त्वाचा हा प्रश्न आहे, कारण सगळे लोक म्हणतात शेतकऱ्याला पिकवता येतं पण विकता येत नाही, आणि कायम हा शब्द वापरून वापरून तो विकायलाच पुढे येत नाही. आम्ही तो शब्दच खोडून काढला. पहिल्यांदा हा ग्रुप आमचा नाबार्डने बनवला आहे, गव्हर्नमेंटने.
ओके.
त्याच्यामुळं नाबार्डच्या सोसायटीत जाऊन आम्ही अकरा ग्राहकांना विकायला सुरुवात केली. तेव्हा बाजारात भाजी मिळायची सत्तर पैसे किलोनी शेतकऱ्याची विकली जायची आणि दोन रुपये पावनी लोकं खरेदी करायची, म्हणजे आठ रुपये किलोनी.
आठ रुपये.
आणि आम्हाला मिळायचा सात रुपये दहा किलोला भाव, सत्तर पैसे किलोनी. त्यातून सोळा तीस टक्के का कापून जायचं. मग हे लक्षात आलं त्यांना विकायला गेल्यानंतर की दोन रुपये पाव म्हणजे आठ दहा रुपये किलोनी लोकं विकत घेतात आणि बाजारात सत्तर पैसे, मग आपण डायरेक्ट का नाही विकावं? मग डायरेक्ट विकताना तुम्ही म्हणता तशा खूप अडचणी, मग ते असंच आलं, ते तसंच आलं, हे असंच नसतं का? आम्ही सांगायचो की हे निसर्गावर अवलंबून आहे आणि निसर्गावर अवलंबून असल्यामुळं याच्यात थोडासा कमी जास्तपणा असेल, काही मशीनमध्ये बनत नाही एकसारखं सगळं यायला.
हो.
ग्राहकांना खूप पटलं उत्तरं दिलेली आणि ग्राहकांना आणून दाखवलं की माझ्याकडे दोन गायी, तिच्या शेणगोमूत्रावर बायोगॅस बनतोय आणि त्या बायोगॅसच्या स्लरीतून ही शेती करतोय. एक कडुलिंबाचं झाड आहे, त्याचा पाला काढून त्याची फवारणी करतोय. म्हणजे कुठलंच औषध असं आम्ही फवारत नाही की जेणेकरून तुम्हाला हॉस्पिटलला खूप खर्च करावा लागेल, तुम्हाला घरी राहून आजार सहन करावे लागते, तसं काही येत नाही. उलट आम्ही खूप आजार घालवायचं काम त्यातून करायला लागलो. अनेक जणांचे ॲसिडिटीचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले, अनेक जणांचे कॅन्सर बरे करतोय, अनेक जणांना शुगरचे खूप प्रॉब्लेम्स आहेत. मग त्यांना आम्ही किचन गार्डनिंग करून दिलं, घरी काम करा तास दोन तास, इकडे तिकडं फिरत बसण्यापेक्षा आणि चालण्यापेक्षा तुम्ही काम करा. सगळ्यांच्या शुगर कंट्रोलला आल्या, दोनदा जेवायला लागलेत ही सगळी लोकं. म्हणजे हे सगळं काम करता करता अडचणी येतात, खूप अडचणी आहे विक्रीमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये, कारण ग्राहकाला वाटतं आम्ही फार मोठा उपकार करतो आणि आम्हाला शेतकऱ्यांना वाटतं आम्ही त्यांना देतो म्हणजे आम्ही त्यांच्यावर उपकार करतो. हे दोघांचे उपकार काढून टाकले. मी ग्राहकाला सांगितलं की मी तुम्हाला दादा वीस हजार रुपयाचे तुमच्या कुटुंबाला वर्षभर भाजी, फळं, धान्य लागतात, पण तुमचा हॉस्पिटलचा खर्च किती वाचला? ते म्हणजे दोन लाख वाचले. मग दोन लाख वाचूनही मी वीस हजाराची दिली म्हणजे एक लाख ऐंशी हजारला ग्राहक प्रॉफिटमध्ये आला. आनंद खूप मिळतो आम्हाला. शनिवार रविवार सुट्टी असते, तुमचं रविवारी बास्केट येतं आणि आमचं कुटुंब फार छान जगतं. आमचा हॅडॅक वाचला, ती बाजार समितीत जायचं, ती घाण सगळी ती सगळी, त्याच्यापेक्षा आम्हाला जागेवर बास्केट यायला लागलं, सगळं छान पॅकिंग असतं. तुमची ती बचत गटाची बाई, ती ती पण ग्लोव्ज, तिच्या डोक्यात टोपी असते, केस ॲप्रन घालते, आम्हाला कळतं की हे सगळं अभिनव, छान पिशवी ठेवते, आम्हाला हाताळणी कशी करायची सांगते, त्याच्यानंतर रेसिपी सांगते. आणि आता अजून एक वैशिष्ट्य म्हणे तुमची ती बचत गटाची बाई किंवा मुलगी येते ना तुमची ती सांगते की न्यूट्रिशन व्हॅल्यू काय भाजीची, ह्यानी स्टोनचा किडनी स्टोनचा आजार बरा होतो, ह्यानी तुमची ॲसिडिटी कमी होईल, ह्यानी तुमचं खोकल्याचा आजार बरा होईल, ते पण सांगायला लागले. म्हणजे आम्ही रेसिपीच्या पुढे गेलो का तर ग्राहकांनी साथ दिली म्हणून. काही ग्राहक बोलतात अजूनही, पण आपण मनाला नाही लावायचं, कारण आपल्याला रस्त्यावर विकाय बसलो किती लोक बोलतात. हे तर आपण स्टँडर्ड पद्धतीने आपल्या देशात एक चालतं, खाण्याचा भाजीपाला दा सगळं जे खाण्याचं पदार्थ रस्त्यावर मिळतं आणि पायात घालायच्या चपला बुटं एशीमधून मिळतात. इतका येडा समज सव्वीस वर्षापूर्वी माझ्या लक्षात आला. आम्ही चपला बुटं रस्त्यावरनं खरेदी करतो आणि भाजीपाला बाकी हायजेनिक छान पॅकिंग करून देतो लोकांना. पोटात जाणारी गोष्ट एशीमध्ये पाहिजे खरी, बरोबर ना? पायतान कशाला एशीमध्ये, म्हणजे पायात घालायचं ते तर कुठेही घालणारच आपण, बरोबर? म्हणजे सिस्टम बघा, ही सिस्टम बदलायचा विचार करून छत्तीस लाख ग्राहकांना आता खायला घालतोय. खूप लोकांचे आजार कमी करतोय, खूप लोकांची मानसिक संतुलन बिघडलेलं होतं, चांगलं खाण्यामुळे त्यांची मनही खूप चांगली जागेवर आली आणि बोलण्याची जी भाषा होती त्याही सगळ्या भाषा बदलतोय. म्हणजे आता नुसती शेती करत नाही, शेती करतोय कुटुंबासाठी आणि पैसेही कमवतोय, कारण जगायला पैसेच लागतात. पण त्यासोबत सामाजिक काम काय तर खूप लोकांना चांगलं खायला घालतो. आम्ही फार पैसे कमवत नाही असं कोट्यवधी रुपये. आता सगळेजण आमचा टर्नओव्हर लिहितात हजार कोटीचा, दोन हजार कोटीचा, पण तो दीड लाख शेतकऱ्यांचा टर्नओव्हर आहे. ज्ञानेश्वर बोडकेचे पंधरा वीसच लाख रुपये. त्याच्यामुळं टर्नओव्हर आम्ही आम्ही कुठलेच पैसे घेत नाही, त्या त्या शेतकऱ्याच्या नावावर त्याचे पैसे जमा होतात. आम्ही सगळ्यांना बाजारपेठ देतो. बुलढाण्याचा शेतकरी असू द्या त्याला बाजारपेठ देतो, वर्ध्याचा असू द्या त्याला बाजारपेठ देतो, तुमच्या अगदी रत्नागिरीचा असू द्या, कुठल्याही ग्रामीण भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती ग्राहक आहेत. सगळे doctor, B D O, tehsildar, collector, commissioner, प्रांत ही सगळी गव्हर्नमेंटची मंडळी ऑर्गॅनिक खायला तयार आहेत आणि खूप चांगले पैसे आम्हाला देतात. सांगतात, माऊली तुमच्या खाण्यामुळं मला रोज सकाळी आळस यायचा उठल्यानंतर, पोटाचे विकार होते, पोट साफ होत नव्हतं, पण जसं मी ऑर्गॅनिक भाज्या, फळं, धान्य, दूध हे सगळं तुमचं घ्यायला लागलो तसे सगळे निघून गेलं आणि खूप छान वाटतं. आय टीची लोकं म्हणतात तुमचा टिफिन खातो आम्ही. आमच्याकडं प्रकाश टेमगिरे आणि त्या टेमगिरे मॅडम आहे त्यांच्या मिसेस, हे दोघं जण टिफिन पण पुरवतात. त्या बाईला स्वतःला कॅन्सर झाला होता, तिचा कॅन्सर तर तिने बरा केला ऑर्गॅनिक खाण्यावरती. आता ती म्हणते मी कोणाला कॅन्सरच होऊन देणार नाही, म्हणून खूप चांगलं किचन किचनमध्ये वारजाला किचन आहे, त्या किचनमध्ये स्वयंपाक बनवते आणि एक हजार तेरा टिफिन देते. टिफिन खाणाऱ्याला मी विचारलं की बाबा तुम्ही मिसळपाव खायचा किती बिल व्हायचं, म्हणले पाचशे रुपये, आणि तुमचं टिफिन एकशे पन्नास रुपयात मिळतं म्हणे. आणि इतका सुंदर टिफिन चालला त्याच्या आता आम्ही नागपूरला पण ब्रांच काढली, पुण्यामध्ये पाच सहा ब्रांच काढले. आता जसं जसं लोक बचत गटाच्या बायका येईल आम्ही त्याही ब्रांचेस काढून देतोय. आणि त्या बाईला इतके चांगले पैसे मिळायला लागले की मुलांचं शिक्षण त्याच्यावर करायला लागले. एक फ्लॅट आता विकत घेतला, भाड्याचा होता.
ओके.
म्हणजे टिफिन आमच्याकडे राहिलेल्या शिल्लक राहिलेल्या भाज्या, फळं, धान्य याच्यापासून टिफिन तयार करून ते द्यायला लागल्या. तर आय टीच्या एका माणसाला मी विचारलं की साहेब तुम्ही तर डॉक्टर आहेत आणि तुम्ही हे काम करता. म्हणले माऊली मी जरी डॉक्टर असलो तरी तुझ्या खाण्यामुळं मलाही दुपारी सुस्ती यायची, तुझं जेवण जेवतो मी हा टिफिनच मागवतो, मी आता घरचा डबा मला माग पडतो त्यापेक्षा.
हा डबा मागवतो आणि हा डबा बरोबर साडेबारा वाजता येतो. आमचं दीड वाजता जेवण असतं, तासभर तसाच गरम राहतो दिवसभर. मला जर वाटलं पाच वाजता जेवायचं आहे तर आणि जेवतो, आणि जेवल्यानंतर मला कुठली सुस्ती येत नाही. फक्त मी पन्नास पावलं चालतो आमच्या पॅसेजमध्ये कंपनीच्या आणि परत बसतो. आमचं बसायचं काम आहे एका जागेवर, अजिबात यांनी त्रास नाही. बाकीच्या सगळ्यांनी झोप लागायची, त्रास व्हायचा, पोट सुटायचं. यांनी काय बघ म्हणे पोट बीट नाही, मी दाखवतो कसं आहे स्ट्रॉंग, एकदम सुंदर. म्हणजे म्हणजे आहारावरती किती गोष्टी अवलंबून आहे हे फार महत्त्वाचं आहे. भारतातले छत्तीस टक्के डॉक्टर आमच्या म्हणजे अभिनव फार्मर्स क्लबच्याच भाज्या खातात आणि सगळे डॉक्टर सांगतात आम्ही ज्ञानेश्वर बोडके आमचे फॅमिली फार्मर आहेत.
क्या बात है. बरं, मी अ, इथे आवर्जून एक गोष्ट सांगेन की आल्या आल्या त्यांनी आम्हाला एक काढा दिला आणि तो काढा दिल्यावर त्यांनी सांगितलं की याने तुम्हाला तुमची शुगर पूर्णपणे कमी होईल, त्याच्यानंतर तुमच्यातले कॅन्सरच्या पेशी आहेत त्या मरतील आणि तुमचं पचन, ॲसिडिटी, तुमची पचनक्रिया खूप चांगली होईल, ॲसिडिटी सगळी जाईल.
ॲसिडिटी चांगली.
तर मला असं वाटलं काय आहे म्हणजे एवढं काय त्या काढ्यामध्ये. पण नक्कीच आज मी प्रेक्षकांसाठी विचारते, त्या काढ्यामध्ये नक्की आहे काय एक्झॅक्टली? तो काढा तुम्हीच स्वतः बनवता की आम्हीही घरगुती बायका घरात त्या बनवू शकतो, की तुमच्याकडून कशा पद्धतीने तो कुठून विकत घ्यायचा, काय घ्यायचा, ती प्रोसेस प्लीज सांगा.
हो, फार फार महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यातून तुम्ही तुमचा स्वार्थ तर पाहिलात, पण भारतातल्या सगळ्या शेतकऱ्यांचाही स्वार्थ लपलेला आहे. स्टिविया नावाची एक वनस्पती आहे, म्हणजे मधुपर्णी, शुगर फ्री साखर. आणि बेसिल नावाची वनस्पती तुळस आपली असती, बेसिल ॲसिडिटी कमी करते, स्टिविया शुगर कमी करतो आणि एक लिंबूची फोड त्याच्यामध्ये टाकतो आम्ही, लिंबू पिळतो आणि तसंच टाकतो, त्याची कातडी कॅन्सर घालवते. ह्या तीन गोष्टींचा काढा प्यायला तर तुम्ही पाहिलं फार छान लागतो.
हो,
सुरुवातीला थोडासा कडवटपणा आहे, पण नंतर तुमच्या आतूनच एक वेगळा उत्साह आपोआप बाहेर येतो, एनर्जी येते आणि खूप छान वाटतं.
एनर्जी आहे.
तर हा काढा तुम्ही स्वतः तुमच्या बाल्कनी टेरेसवरती चार चार पाच पाच कुंड्यांमध्ये रोपं लावून त्याचा काढा पिऊ शकता, किंवा आम्ही आमच्या सप्लायसोबत स्टी ड्राय झालेली स्टीवी आणि बेसिलची पावडर पुरवतो आणि लिंबूच्या स्किनची पावडर पुरवतो आम्ही. त्याच्यामुळं काही नाही, तुम्ही फक्त एक चमचा टाकायचा, पाणी उकळायला ठेवायचं, एक चमचा टाकायचा, सगळ्याचं मिश्रण आणि काढा प्यायचा, बाकी काही नाही. या सगळ्या गोष्टी तुम्हालाही घ घरच्या घरी मिळतील आणि आम्हा शेतकऱ्यांनाही तुमचे पैसे नको त्या गाण्याच्या चहाला जाणार होते, त्याच्याऐवजी हर्बल टी सारख्या चांगल्या गोष्टीला जातील आणि शेतकरी तुमच्यामुळं समृद्ध होईल.
आणि चहा घेतल्यानंतर जरी घेतला किंवा चहाला, काही जणांना चहाचं खूप व्यसन आहे, मला आहे, मी जाम चहा वेडी आहे.
हो हो
सो चहा घेतल्यानंतर किंवा तुम्हाला what ever, जेव्हा तुम्हाला सकाळी उठल्यावर घ्या, कधी घ्या, पण हा काढा नक्कीच ट्राय केला पाहिजे. ज्या पद्धतीने आता सगळीकडे कॅन्सर पेशंट खूप मोठ्या प्रमाणात वाढले.
हो आता आ खूप आहेत आणि मध्येच एक थांबवतो. आता तुम्ही सगळेजण चहामुळं पण खूप त्रास आहेत, खूप त्रास आहेत.
हो,
हा दोनदा तीनदा दोन तीन दिवस तुम्ही पिल्यानंतर तुम्हाला दुसरा चहाच पिऊ वाटणार नाही. मग थर्मासमध्ये हाच घेऊन जायचा सोबत, कशाला कुठला गाण्याला. चहापत्ती, साखर आणि दूध एकत्र आले की पॉइझन तयार होतं आणि आपण ते विष पितो, म्हणून ॲसिडिटीचे प्रॉब्लेम खूप आहे. तो आपल्याला चहा टाळायचा, मग हा काढाच घेऊन जायचा. मला सांगा, तुमची तल्लपही भागेल आणि आरोग्यही सुधारेल असे काढे का नको आहेत?
डेफिनेटली.
आणि दोन तीन दिवसात त्याची सवय होणार तुम्हाला. आता त्याची आजची जन्मापासून सवय आहे म्हणून सवय लागली आपल्याला, दोन तीन दिवसात ती सवय मोडून टाकू आपण.
नक्कीच, हां.
खूप चांगलं, इतकं चांगलं उत्साह तुमचं, म्हणजे सगळंच सगळं शरीर जे आहे ना अगदी हलकं वाटेल तुम्हाला. हलकं वाटणं म्हणजे तुम्ही निरोगी आहात आणि जड वाटणं म्हणजे तुम्ही आजारी आहात. कधी कधी तुम्हाला प्रोग्राम करावं लागतं, किती जड वाटलं काही वाटलं तरी आजचा दिवस संपवायचा असता, त्यांना वेळ दिलेली असते, बरोबर ना.
हो, हो. बरोबर.
पण कधीच अस्वस्थ तुम्हाला होणार नाही. त्याच्यासाठी हा काढा प्यायचा, तो चहा बंदच करायचा. मी सांगतो म्हणून किंवा आम्ही शेतकरी सांगतो म्हणून बंद करा.
कारण की आम्ही मुंबईकरची माणसं त- एवढे कामाच्या व्यापात बुडलेलो असतो की आम्हाला दर दोन तासांनी चहा जरी दिला तरी आम्ही घेऊ शकतो.
हो,
एवढी आमची मेंटॅलिटी आणि एवढी आमची कॅपॅसिटी बॉडीची बनवून ठेवली आहे की आम्हाला तुम्ही दोन दोन तासांनी चहा दिला की आम्ही घेणार.
ठेवलेले. हो
ते प्रेशर आहे, कामाचं प्रेशर म्हणा किंवा ते रोजचं लागलेलं रुटीन म्हणा, पण नक्कीच हा काढा मी ट्राय करणार आहे, कारण की मला माझा चहा बंद करायचा आहे.
हो हो. आणि मी तुम्हाला आजच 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 तुम्हाला देतो तो, तुम्ही सुरू करा आणि सगळ्यांना सांगा.
येस, नक्की. बरं, ते आवर्जून म्हणेन, तुमची तब्येत जी आठ वर्षापूर्वी होती डिक्टो तशीच ती आजही आहे, याचं गुपित काय? म्हणजे हेच सगळ्या गोष्टी आहेत?
हो, हेच सगळ्या गोष्टी. आम्ही तर सकाळी साडेआठला वगैरे जेवण करतो आणि संध्याकाळी सातच्या आधीच जेवतो.
अच्छा.
दोनदा जेवतो, दुपारी सालाड वगैरे खातो, सूप पितो आणि दोनदा तीनदा हा काढा पितो. म्हणजे माझ्या घरात आणि आमच्या दीड लाख कुटुंबांच्या घरात औषध आणि गोळी खाल्ली नाही गेल्या सव्वीस वर्षात. मग किती खर्च कमी झाला. त्याच्यानंतर आजारी विजारी काही असं नसतं, रोज काम असतं. ह्या कामामुळं कदाचित हेल्थ पण चांगली राहत असेल. आणि शेतकरी अगदी पंधरा वीस वर्षाचा असताना जेवढं त्याचं वजन आणि असतो तसंच मरेपर्यंत तो तसंच राहू शकतो. हेल्थ तशीच त्याची राहू शकते, काही आजार येणार नाही, कारण तो रोज काम करतो, कामाने दमतो, त्याच्यामुळं भूक लागते आणि खूप थकल्यामुळं रात्री झोपही लागते. लोकांना नेमके हेत नाही, भूकही लागत नाही आणि झोपही लागत नाही. खूप खर्च करतात, पॉइझन बॉडीत टाकतात मग ते औषधं गोळ्या, आणि त्याने खूप प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. हे तुम्हाला मला काही नवीन. त्यासाठी शेती पुढं जाऊन आरोग्यासाठी पण शेती असली पाहिजे, नुसतं पोट भरण्यासाठी शेती नको. म्हणून मग ऑर्गॅनिक शेती.
तुम्ही जसं म्हणताय की शेतकरी अ, एक लाख रुपये महिना कमवतोय, दीड लाख रुपये महिना कमवतोय, मग शेतकरी अजून श्रीमंत का झाले नाहीये? कारण की ज्या पद्धतीने तुम्ही म्हणताय सो ती श्रीमंती का दिसत नाही आम्हाला?
अगदी हो,
शेतकरी शेतकरी अजूनही आत्महत्या करतातच की.
करेक्ट करेक्ट. फार फार अतिशय महत्त्वाचं आहे. याचं एक कारण आहे, आम्ही सगळेजण पिकवण्यात मास्टर आहोत. प्रचंड रासायनिक खताचा आणि औषधाचा वापर करून पिकवतो आणि पिकवलेलं बाजार समितीत नेऊन विकतो. बाजार समितीत आमच्या मनाने भाव ठरवला जात नाही, तर दलाल त्याच्या मनाने भाव ठरवतो. हीच सगळ्यात मोठी अडचण आहे. मी वीस रुपये खर्च केलेला असेल तर भाजी तेरा रुपयाने विकून येतो. मग जर मला रोज सात रुपये नुकसान असेल तर मी कसा श्रीमंत होईल? ह्यालाच आम्ही सव्वीस वर्षापूर्वी फाटा दिला. आम्ही आमचा सगळा शेतमाल थेट ग्राहकांना विकतो. म्हणजे मी आजही बाजारात भाजी विकायला गेलो तर वीस रुपयाने विकतो मार्केटमध्ये, तीच भाजी हातगाडीवाला येऊन तुमच्याकडे वीस रुपये पावणे विकतो, म्हणजे ऐंशी रुपये किलो. मग मी हातगाडीवाल्याला म्हणलो, बाबा तू माझ्याकडे कामाला ये, बरोबर, एवढं करून तू प्रॉफिटमध्ये नाही, रोज तू पिऊनच घालवतो, तर मी विक्री करतो. मग मी डायरेक्ट विकायला सुरुवात केली आणि ऐंशी रुपये मिळायला लागले वीस रुपये, तर म्हणून आम्ही श्रीमंत झालो.
बरोबर, आम्ही सगळे श्रीमंत, कार आहे, बंगले आहेत, मुलं चांगली शिकतायत, पाच दहा लाख रुपये बँक बॅलन्स आहे. आम्ही दर दोन महिन्यांनी एक महिन्यांनी कुठेतरी सगळे कुटुंब फिरायला जातो. याला सुखी कुटुंब म्हणायचं ना. अशी शेती केली म्हणून सुखी कुटुंब आहे. रासायनिक खतं आणि औषधावर खर्च करत नाही. गायी आहेत, गाईचं रोजचं शेण विकतो, गोमूत्र विकतो. सगळ्या शहरातल्या भटजी जे आहेत, पूजा भांडार म्हणजे जोशी काका, कुलकर्णी काका, या सगळ्यांना गोमूत्र गौऱ्या पुरवतो, त्यातून चांगले पैसे मिळतात. गाईचं शेण गोमूत्र बायोगॅसमध्ये टाकून घरात गेले अठरा वर्ष झालं कुठलाही एल पी जी गॅस आणला नाही, तर बायोगॅसवरच चूल पण पेटते, त्यातून येणारी स्लरीच वॉटर सोल्युबल फर्टिलायझर म्हणून शेतीला देतोय. ही सगळी निसर्गातली सायकल तयार केली आणि डायरेक्ट तुमच्यासारख्या ग्राहकांना खायला घालतो. बरं, तुम्ही दिवसभर काम करणार आहे, खाण्याचं तुमच्या लक्षात तरी येतं का आपल्याला घरी गेलो स्वयंपाक करायला लागणार शकतं. तुम्हाला जर कंटाळा आला ना, बनवायचं नाही, गाजर, काकडी, पालक, लेटूस आमचं चॉपिंग करा, थोडासा चाट मसाला चिमट्याने घ्या आणि खा.
बरं, तुमचं हे सगळं मुंबईतही आहे पूर्णपणे, बरोबर?
हो
सो मुंबईत कसा, कुठे, कोणाला कॉन्टॅक्ट करायचं तेही प्लीज प्रेक्षकांना सांगा.
हो
आणि आवर्जून एक गोष्ट म्हणजे मागे आपलं बोलणंही झालं आहे त्याच्यावर की तुमच्याकडून जर काही काही असे शेतकरी आहेत ज्यांना मार्गदर्शनाची गरज आहे, म्हणजे आहे शेती आहे आमच्याकडे पण कशी पिकवायची, काय करायचं काही कळत नाही, कारण की कुठेतरी सगळ्याच अडचणी आहेत, कुटुंब कुठेतरी साथ देत नाहीये, बँक बॅलन्स नाहीये, तेवढा पैसा नाहीये आणि जो ओतलाय तो पैसा तो पाण्यात गेलाय.
हो हो, बरोबर आहे. हो, अगदी अगदी.
सो त्यांच्यासाठी का कशा पद्धतीने तुमचं मार्गदर्शन कसं मिळतं?
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शनिवार आणि रविवारी आमच्याकडे एक ट्रेनिंग असतं. त्या ट्रेनिंगमध्ये आम्ही नुसती शेती कशी करायची शिकवत नाही, शेती कशी करायची, त्याला येणारे कीड रोग कंट्रोल कसे करायचे, उन्हाळा हिवाळा पावसाळा तीन ऋतू येते कंट्रोल कसे करायचे, त्याचबरोबर कुटुंबाने एकत्र राहून हा बिझनेस म्हणून कसं करायचा ते पण संस्कार करायचं काम करतो. त्या दोन दिवसात म्हणजे सकाळी सहा वाजता आम्ही उठतो, सहा ते साडेसहा योग प्राणायाम आणि मेडिटेशनला सगळं कुटुंब असतं अर्धा तास. त्याच्यानंतर साडेसहा ते साडेसात गाईच्या गोठ्यात असतो आणि साडेसात ते साडेनऊ दोन तास शेतात काम करतो. चार मजुरांचं काम आम्ही दोन तासात करतो, माणसांची गरज नाही. आणि मग साडेनऊला येऊन मग बाकीच्या गोष्टी सगळं मार्केटिंग असेल, पॅकिंग असेल, पुन्हा संध्याकाळी पाच ते सात शेतातलं काम आणि गाईची धारबीर, दूध पण का काढतो छान का कॉटनच्या कापडाने गाळून घेतो, पॅकिंग करतो, फ्रीजमध्ये ठेवतो. दोन दोन आठवडे दुधाला काही होत नाही, खराब होत नाही, काही नाही. लोक म्हणतात दूध खराब होतं, म्हणजे खराब होणं म्हणजे काय, न्यूट्रिशन कमी होतात का? आम्ही चौदाव्या पंधराव्या दिवशी दुधातलं न्यूट्रिशन पाहिलं सेम असतं आणि पहिल्या दिवशी पण सेम असतं, काही नाही. तसंच फक्त फ्रीजमध्ये ठेवतो. लोकांना लोकांना सांगतो की जेवढं वापरायचं तेवढंच गरम करा, सगळं गरम करून ठेवू नका, ते दूध खराब होतं. लोक सगळं दूध गरम करतात आणि मग म्हणतात खराब झालं. मी म्हणलो आज किती वापरायचं, म्हणलं अर्धा लिटर, अर्धाच लिटर गरम करा आणि ते वापरा, ते चोवीस तास वापरा. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी दुसरी बॉ बॉटल काढा किंवा पिशवी काढा आणि त्यातलं दूध गरम करा आणि वापरा. खुश झाले लोक. कारण काय झालं, एक लिटर दुधासाठी मी पंचवीस किलोमीटर जायला मला परवडत नाही, त्याला यायला परवडत नाही. पण त्या आठवड्यात एकदा माझी हजार दोन हजाराची भाजी घेतं, त्याच्यासोबत सात आठ लिटर दूध पण घेऊन जातं.
आम्ही एकशे वीस रुपयांनी पुण्यामध्ये पोच दूध देतो आणि इथं जागेवर शंभर रुपयांनी देतो. म्हणजे दुधालाही चांगले भाव आहेत. तूपही अडीच हजार रुपये किलोने विकतो. गोमूत्र शंभर रुपये लिटरनी, शंभर एम एलची बाटली दहा रुपयाला देतो. गौऱ्या पण पाच रुपयाला छोटी गौरी. खूप लोक आहेत घेणारी. शेतकऱ्यांनी इकडं बिझनेस म्हणून पाहिलं पाहिजे, कुणी गरीब नाही राहणार. आपल्याकडे काय होतंय, कोणतरी बियाणेवाला सांगायला की शेतकरी वांगी करणार सगळा आणि मग बाजारात गेल्यावर भाव नाही मिळणार, टोमॅटो करणार सगळा, बाजारात गेल्यावर भाव नाही, डाळिंब लावणार, मग त्याला आला रोग, बाहेर एक्सपोर्ट करतो, एक्सपोर्टवाल्यांचे रेट पडले. ह्या सगळ्या गोष्टी संपतील. एकशे बेचाळीस कोटी लोकसंख्येचा आपला देश आहे. एकाही शेतकऱ्याला कुठं बाहेर जायची गरज नाही. आपल्या देशात खूप मोठ्या प्रमाणात कन्झम्पशन आहे, फक्त फार कमी पिकवलं पाहिजे. आम्ही सगळे प्रोडक्शन वाढवतो, भरपूर रासायनिक खतं ते केमिकल फवारून ते प्रोडक्शन वाढवतो. कोबी असा दोन दोन किलोचा करतो, न्यूट्रिशन व्हॅल्यू झिरो आहे त्याची. काय खायला देऊन उपयोग आहे? लोकांकडून पैसे तर घेतोच, पण चुकीचं खायला देतो. आमचं साईज खूप लहान असतात ऑर्गॅनिकचे, पण पैसे चांगले मिळतात. प्रोडक्शन कमी आहे पण प्रोडक्शन कॉस्ट पण कमी आहे त्या प्रमाणात. म्हणून ऑर्गॅनिकच्या शेतीवरती जास्त फोकस करतो. आमचं क्लिअर आहे, मी तुम्हाला खायला दिलं ना, तुम्हाला काहीतरी त्याचा फरक पडला पाहिजे, तर त्या पैशाला किंमत आहे, म्हणजे तुम्ही देता. आत्ता आपण बाजारात पैसे देऊन पॉयझन विकत घेतोय. आम्ही पैसे देऊन इतकं सुंदर देतो ना, तुमचं आयुष्य शंभर वर्षाचं करेल अशा गोष्टी आम्ही देतो. आमचा उद्देश तो आहे, आम्ही ज्या ग्राहकाला खायला घालतो, छत्तीस लाख ग्राहकांना कोरोनाच्या काळात तीन वर्षात एकदाही कोरोना नाही झाला. इतकं सुंदर. म्हणजे तुमच्या इम्युनिटीवर काम करतो, तुमच्या सगळ्या आजारांवर काम करतो. आता आम्ही पांढरी हळद काढली की बायकांना वाटतं मी फार सुंदर दिसली पाहिजे, मला चेहऱ्याला. आता चेहऱ्याला मेकअप करताना सगळे केमिकलचे मेकअप आहे, चेहरे खूप खराब झालेले आपण बघतो पडद्यावर येणाऱ्या यांचे. त्याच्याऐवजी आम्ही पांढरी हळद, आंबे हळद द्यायला लागलो. आंबे हळद पण अशा खिसतात बायका, दुधाचे दहा थेंब टाकतात, चेहऱ्याला लावतात आणि सकाळी धुतात, क्लिअर चेहरा, सगळे काळे डाग निघून जातात. आणि नॅचरल मेकअप घरच्या घरी करू शकता तुम्ही. <laughs> रात्रभर ठेवायचं म्हणजे ते पूर्ण शरीरात स्किनमध्ये जाऊन स्क्रीन स्किन स्वच्छ करायचं काम करतं. खायलाही वापरू शकता ती हळद. शंभर रुपये पाव किलोनी ओलीच हळद विकतो, पांढरी हळद.
होय.
मग काळे हळद काढली, कॅन्सरवरचं औषध, इम्युनिटी बूस्टर म्हणून पाचशे रुपये पावणे विकतो. पिवळी हळद पण शंभर रुपये पावणी ओली.
बरं, कॅन्सर हळद, सॉरी तुम्हाला इथे थांबवलं मी.
हो हो
कॅन्सर बऱ्याच मोठ्या प्रमाणात झालाय, सो त्याच्यासाठी काही जण ट्रीटमेंट घेत आहेत, तर ते लोकही हे प्रॉडक्ट वापरू शकतात.
हो हो खूप लोक वापरत आहेत. आणि या पुण्याच्या परिसरामध्ये, कोल्हापूर, सांगली, साताऱ्याच्या परिसरामध्ये, विदर्भ, मराठा तेवीस लोक बरी झालेत म्हणजे आमच्याकडून हळद घेऊन.
म्हणजे ट्रीटमेंट चालू असताना देखील तुम्ही
त्यांचे आलेले फोन की दादा हळद आम्ही खिसून रात्री झोपताना प्यालाभर पाण्यात उकळायचो, प्यायचो आणि सकाळी संध्याकाळी असं दोन वेळा करायला लागलो. खरंच आमची इम्युनिटी वाढली. म्हणजे जेवण जात नव्हतं, जेवण जायला लागलं आणि कॅन्सर नावाचा रिपोर्ट घेतला आम्ही तीन आठवड्यात, तर बऱ्यापैकी पुढच्या दोन तीन केमो कॅन्सल करावे लागले. इतकं चांगलं काम यांनी होते. निसर्गात खूप ताकद आहे. आपल्या सगळ्यांना शेतमालासोबत नि नैसर्गिक गोष्टी पण पिकवाव्या लागतील, जसं की आडुळसा आहे खोकल्यासाठीचं औषध, मग शतावरी आहे बऱ्याचशा महिलांच्या आजारांवरचं औषध. मग आम्ही आता किडनी स्टोनचं झाड आहे आमच्याकडे, पानफुटी नावाचं, त्याची दोन पानं खायची आणि ग्लासभर पाणी प्यायचं, किडनी क्रश होऊन लघवी वाटं पडून जाते. अशा बऱ्याचशा गोष्टी. ओव्याचं झाड आहे, लोकांना पोटफुगी होते, पोटदुखी, अर्धच पान ओव्याचं पाण्यामध्ये उकळून एक प्यालाभर काढा पी, पंधरा मिनिटात पोटदुखी पोटफुगी थांबते. कुठली बाहेरची केमिकलची औषधं खाऊन आजार वाढवण्यापेक्षा जर नॅचरल औषधं खाल्ली, फक्त हे सगळं माहिती पाहिजे. आम्ही मोठ्या प्रमाणात ज्या डॉक्टरांना खायला घालतो, बरेच डॉक्टर आमचे फॅमिली फार्मर आहेत त्यांचा आम्ही, ते डॉक्टर आम्हाला हे खूप सांगतात सगळ्या. आता डॉक्टर लोक हा सगळ्यात मोठा शेतकऱ्यांचा मित्र झाला आहे. डॉक्टर खूप आमची आमचं प्रमोशन करतात. आणि तुम्ही चॅनलवाले, तुम्ही चॅनलवाल्याने तुम्ही आठ वर्षापूर्वी घेतल्यानंतर तसं जर पाहिलं तर आमचा वीस पंचवीस कोटीचा टर्नओव्हर होता आठ वर्षापूर्वी. आत्ता तुम्ही जर पाहिलं तर हजार बाराशे कोटी रुपये कमवतो. कारण तुमचं ते ऐकून खूप लोकांनी आम्हाला फोन केले, खूप चांगली लोकं याच्यामध्ये आली, म्हणजे घेणारी पण आली आणि देणारी पण आली, हे सगळे. त्याच्यामुळं ग्राहक खूप वाढला. आम्हाला सगळ्यात मोठा फायदा काय, मला ग्राहक नको आहे आता, पण रोज माझ्याकडनं शिकून जी लोकं तयार होतात त्यांना ग्राहकाची गरज आहे. तर सगळ्यात मोठा तुमच्या मीडिया प्लॅटफॉर्मचा खूप चांगला उपयोग आम्हाला हा होतो शेतकऱ्यांना मार्केटिंगसाठी.
सरकारची या सगळ्यामध्ये तुम्हाला पर्सनली किती मदत मिळते?
आता सरकारी आपल्याकडे सांगतात सगळे लोक की एकशे बेचाळीस कोटी लोकसंख्या सरकारने कोणाकोणाला मदत करायची, आणि शेतकऱ्याला तर मला नाही वाटत काही मदत होते म्हणून, काहीच मदत होत नाही. पण सरकारच्या योजना चांगल्या आहेत. आता लाईट बिल नाही आहे शेतकऱ्यांना, कारण शेतकऱ्यांची परिस्थिती बघता पाच वर्षासाठी लाईट बिल माफ केले. सोलर पंप खूप ठिकाणी देतात. त्याचबरोबर तुम्हाला पॅक हाऊस करायचा असेल, भाजी विक्रीसाठी गाडी पाहिजे असेल, त्यासाठी सबसिडीच्या स्कीम्स आहेत. ह्या या सगळ्या सरकार स्कीम आणतं, पण स्कीमचं इम्प्लिमेंटेशन होईपर्यंत स्कीम बंद होऊन जाते. मग ते पैसे डायव्हर्ट केले जाते कुठंतरी. मग बऱ्याच योजना सरकार काढत असतं, ही बहीण तो भाऊ, तो पंजू पंजा तो नातू, आणि नको त्यांना दिलं जातं. माझी सरकारला या चॅनलच्या माध्यमातून एक विनंती आहे की फुकट कोणाला देऊ नका. तुम्ही जे फुकट देता ना त्याच्यामुळे माणसंच कामाला आमच्याकडे येणार. आता सगळ्यात जास्त पंच्याहत्तर टक्के शेतजमीन भारतातली पडू नये माणसं नाही म्हणून.
हो,
मला वाटतंय पुण्याची लोकसंख्या एक कोटीच्या आसपास आहे, मुंबईची लोकसंख्या तीन कोटीच्या आसपास आहे. मुंबई आणि पुण्याच्या आजूबाजूच्या दोनशे किलोमीटरपर्यंत शेतकऱ्यांच्या सुसाईड नाही झाल्या पाहिजे, शेतकरी गरीब नाही राहायला पाहिजे. ह्या लोकांना जर आम्ही डायरेक्ट खायला घातलं, एवढी मोठी लोकसंख्या रोज ही काय कॉन्क्रीट खाणार आहे का, हार्डवेअर सॉफ्टवेअर खाणार आहे का, नोटा खाणार आहे का? यांना रोज भाज्या लागणार, धान्य लागणार, फळं लागणार. मग आम्ही सगळ्यांनी ऑर्गॅनिक पिकवलं पाहिजे आणि तुमच्यापर्यंत डायरेक्ट पोचवलं पाहिजे. ह्याच्यात सरकारचा रोल काय आहे? तर सरकारने डायरेक्ट मार्केटिंगला परमिशन दिली, झालं सरकारचा रोल. आम्हाला वाटतं सरकारने आम्हाला सबसिडीज दिली पाहिजे, लय पैसेच दिले पाहिजे, हेही चुकीचं आहे. आणि ती कोणाकोणाला देणार? बरं, आम्ही टॅक्स भरत नाही, परत परत तोही प्रॉब्लेम
त्यामुळे तुमचं असं डायरेक्टली म्हणणं आहे सरकारला की जनतेचे लाड करू नका, कारण की जनता आजकाल घाम गाळत नाहीये, जनता आता कष्ट करायला मागत नाहीये कुठे ते.
करू नका. हो, काम करणाऱ्याला द्या, काम न करणाऱ्याला काहीच देऊ नका. आम्ही सरकारला काय सांगितलं आत्ता की रोजगार हमी योजनेमध्ये तुम्ही मजुराला देता पैसे, ते नका देऊ, शेतकऱ्यांना द्या. शेतकरी नवरा बायको त्याच्या शेतात काम करत असेल तर एकशे ऐंशी दिवसाचा पगार शेतकरी नवरा बायकोला सरकारने द्यावा. कॅमेरे लावा, आम्ही शेतात काम करतो का नाही, आम्ही आमच्या शेतात काम करू दुसरीकडे करण्यापेक्षा, म्हणजे मजूर लावण्यापेक्षा. आणि मजुराला मजुराने कोणाच्याकडे तरी काम केलं पाहिजे, काम केल्यावर त्याला रेशन फ्री द्या.
जो मजूर दिवसभर बसून दारू पितोय आणि त्याला तुम्ही फुकट देताय, ती कामाला तरी जातील का? यांची शरीरही खराब झाली आणि यांनी कुटुंबही उद्ध्वस्त केल्यात. अशी अनेक उदाहरणं तुम्ही मी रोज बघतो.
हो, आज माझ्या घरातही मी इथे छोटासा किस्सा शेअर केला. माझ्या घरातही बियाणे पडून आहेत, पण ती लावायला माणसं नाही आहेत असं झालंय आता.
माणसं नाही. हो,
त्यामुळे असं झालं की आता ही
सरकार लाड करतं म्हणून माणसं नाही आहेत, बाकी काय कारण नाही. त्याला हे धान्य फुकट दे, सोलर लाईट फुकट दे, बम फुकट दे, हे सगळं फुकट देऊन देऊन ह्या सगळे प्रॉब्लेम क्रिएट झाले जातात. काम करणाराला द्या ना तुम्ही, त्यांनी काम केलं महिन्याच्या पगारासोबत तुम्हाला काय गिफ्ट द्यायचं सरकारतर्फे ते द्या, पण काम न करणाऱ्याला काही देऊ नका. बघा सगळे काम करतील आणि आपल्या सगळ्यांच्या अडचणी दूर होतील. आता तुमची शेती करायची खूप इच्छा आहे, तुम्हाला वाटतं गरीबाला रोजगार द्यावा, पण गरीब कामाला यायला तयार आहे का?
हो अजिबात नाही, बियाणे पडून आहेत घरात.
हे सरकारला हेच समजत का नाही मला ते कळत नाही या सगळ्या सिस्टम. म्हणून हे जर समजलं ना तर आपला देश हा सगळ्यात चांगला कृषीप्रधान देश आणि कृषीचा वाटा इतका मोठा होईल की आपोआप आप संपूर्ण जग आपल्याकडे एका वेगळ्या नजरेने बघल.
आणि आजकालच्या नवीन जनरेशनलाही याच्यामध्ये खूप जास्त रस आहे, कारण की वडलोपार्जित शेती आहे पण ती पडू नये तशीच, त्यामुळे त्यांना देखील ती इच्छा आहे करायची, पण त्यांना ते मार्गदर्शन मिळत नाहीये.
हो
त्यांना कशा पद्धतीने करायचं, काय करायचं, मग कोणीतरी मोठं येतं आणि टोमणे मारून जातं, तुला जमणार आहे का ते, तुला काय आजकालच्या मुलांना नाही जमणार, पण त्यांना मनातून जिद्द आहे कुठेतरी काहीतरी करून दाखवायची.
इझी.
तर नक्कीच माझ्याकडे तुमच्या मार्गदर्शनाने पुढे ही नवीन जनरेशन नक्कीच खूप चांगली शेती करेल आणि करू शकेल.
हो
त्यामुळे तुमचं मार्गदर्शन असंच आमच्याबरोबर नेहमी राहू द्या.
हो.
So thank you so much sir, तुम्ही वेळ दिल्याबद्दल. Thank you.
धन्यवाद.